त्या देवीच्या चरणी नतमस्तक होऊन मी काही जास्त सांगावं असं शिल्लकच ठेवलं नाही. सगळं बोलून मोकळं. मी फक्त एवढंच सांगेन की परीक्षक दोन्ही चांगले लाभलेले आहेत, आमचे दीप्तेश मेस्त्री आणि तांबोळकर, आणि ते योग्य निर्णय देतील तो सर्व मंडळांनी शांतपणे मान्य करायचा आहे. इथे जो भांडला नंबरासाठी त्याला त्याने भजनात कधीही भाग घेऊ नये, स्पर्धेत तरी घेऊ नये. ज्या परीक्षकांनी जो निर्णय दिला आहे तो रास्त म्हणायचा आणि बाजूला त्याला आपण खेळकर वृत्ती म्हणतो. ठीक आहे, बुवानी भजनाचा अर्थ सांगला, मी जरा वेगळा सांगतो. भजन म्हणजे काय? भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जपाव आणि न म्हणजे हे सगळं पुष्कळ आहे झालं. पण शंकराची मेली बायको, पूर्वी बायका पुष्कळ करायच्या, आता मिळत पण नाही. तर ती मेल्याच्या नंतर शंकर ध्यानस्थ बसले आणि वरचे लोक ब्रह्मा विष्णू ते म्हणतात की खालून माणसं वर येत नाही कशी, म्हणजे मरत नाही कशी. तर त्याने सर्वांनी सांगितलं की तो जो मारणार आहे ना तोच ध्यानस्थ बसला आहे, त्याची बायको मेली आहे, तेव्हा त्याला एक बायको करून द्या. म्हणजे ह्या दोघांना पाठवलं, कोणाला? ब्रह्मदेवानी विष्णूला पाठवलं. दोघे जण आले तिथे. आता लांबून हात लावला आणि उठवलं, म्हणजे कारण जवळ जाणे तिसरा डोळा उघड भस्म होऊन जाईल ना, म्हणून आम्ही नाही त्यातलं, त्यांनी सांगितलं म्हणून आलो आम्ही. आणि तो उठला, काय काम? नाही, आम्ही ठरवलं तुम्हाला बायको करून द्यायची, मी तयार आहे पण मला देतो कोण? शंकर सांगतो शेवटी द्या. आणि नंतर मग भजनाचा अर्थ असा की एका घरामध्ये मरायला टेकलेला एक म्हातारा होता. त्या यमाला सांगितलं तू जाऊन त्याचे प्राण घेऊन ये. तो यम आपला दोन दूत घेऊन आला, बरं रस्त्यावर थांबला. दूत विचारतात, महाराज आपण का थांबलात? तर तो सांगतो, कोण? यम सांगतो त्या आपल्या दूतांना की आपण ज्या माणसाचे प्राण आणायला जातो आहोत ना तिथे भजन चालू आहे, आणि ज्या ठिकाणी भजन चालू असते त्या ठिकाणी यमाला प्रवेश नाही. मग हा, हा महिमा भक्तीचा आहे, भजनाचा आहे. कित्येक उदाहरणं देता येतील, आता वेळ नाही, त्याच्यामुळं इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.